नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज गाड्यांची आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये दे- देखील मोठी घसरण दिवसेंदिवस बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर पावसाचे काल मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे खरेदीसाठी ग्राहकांची संख्या आज मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरामध्ये देखील आज मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळते. तर चला, बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते. गाड्यांची आवक पाहू शकता. तर आज साधारणतः अठ्ठावीस गाड्यांची आग्रा गाड बटाट्यांसाठी आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. दिवसेंदिवस बटाट्यांची मागणी मध्ये बदल पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते दिवसेंदिवस कमी होताना पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यासाठी बटाट्यांची क्वालिटी पाहू शकता. तर साधारणतः हा जो पूर्ण बटाटा पाहायला मिळतो तर आग्रा बटाट्यासाठी आज तेवीस ते चोवीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बटाट्यांसाठी उतरलेले पाहायला मिळतात. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, लहान साईजमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर लहान साईजमध्ये बटाट्यासाठी दहा ते बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर लहान साईजमध्ये बटाट्यांच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, लहान साईजमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक भरपूर आहे. त्याचबरोबर ग्राहकांची संख्या आज खरेदी करण्यासाठी कमी पाहायला मिळते. तर साधारणतः या बटाट्यासाठी वीस ते एकवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज घसरण पुन्हा एकदा एक रुपयाने घसरण झालेली पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दरामध्ये घसरण पाहायला मिळते. दिवसेंदिवस बटाट्यांच्या दरामध्ये आवक वाढते आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.